Pune महानगरपालिका निवडणुकीचा ज्वर आता जोमाने चढू लागला आहे. विविध राजकीय पक्ष आणि निवडणूक लढवत असलेले उमेदवार आपापला जाहीरनामा प्रकाशित करत आहेत. या जाहीरनाम्यांमधून ते अनेक वचने नागरिकांना देत आहेत. याच पार्श्वभूमीवर एका अनोख्या जाहीरनाम्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. विशेष म्हणजे हा जाहीरनामा कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा उमेदवाराचा नसून पुण्यातील प्रभाग क्रमांक 11मधील नागरिकांचा आहे. सिटीजन्स फोरम फॉर प्रभाग 11 म्हणजेच CF@11 हा प्रभाग क्रमांक 11मधील नागरिकांनीच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी बनवलेला अराजकीय समूह आहे, जो प्रभाग क्रमांक 11च्या सर्वांगीण विकासासाठी 2018 सालापासून काम करत आहे आणि 60पेक्षा अधिक सोसायटीजसह 11,900हून अधिक नागरिकांचे प्रतिनिधित्व करत आहे. CF@11च्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेल्या नागरिकांच्या या जाहीरनाम्यात प्रभागातील अडचणी, समस्या, सुविधांची कमतरता यांच्यासह इतर अनेक मुद्दे नमूद करण्यात आले आहेत. प्रभागाकरता योग्य पर्यावरणपूरक शहर नियोजन, अतिक्रमणमुक्त प्रभाग, फ्लेक्सेस, होर्डिंग्ज, बॅनर्समुक्त प्रभाग, पादचारी आणि सार्वजनिक वाहतुकीला सर्वाधिक प्राधान्य असलेली सुरक्षित आणि कार्यक्षम वाहतूक व्यवस्था, निसर्ग संरक्षण आणि संवर्धन, तसेच टेकड्यांच्या हिलटॉप हिलस्लोपवर सर्व प्रकारची अतिक्रमणे आणि बांधकामांना बंदी, परिसरातील मोठ्या शैक्षणिक संस्थांशी संबंधित सर्व समस्यांचे निराकरण, विशेषतः या संस्थांच्या अनियंत्रित वाढीवर नियंत्रण, डीपी रस्ता प्राधान्याने पूर्ण करणे, डीजे, लेझर, प्लाझ्मा स्पीकरवर सर्व सार्वजनिक कार्यक्रमांदरम्यान बंदी आणि निवासी भागात ध्वनी नियंत्रणाचे पालन, सरकारी कर्मचाऱ्यांद्वारे चुकीच्या पद्धतीने होणारी कामे, निष्क्रियता, पक्षपातीपणा याविरुद्ध उपाययोजना, नागरिकांच्या तक्रारींवर कालबद्ध आणि आवश्यक कारवाई, सर्वांना अखंडित वीज आणि पाणी पुरवठा अशा सूचनांसह एकूण 19 समस्या, अडचणी या जाहीरनाम्याद्वारे मांडण्यात आल्या आहेत. नागरिकांचा जाहीरनामा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी CF@11च्या वतीने एक पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत अनेक नागरिक सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान जाहीरनाम्याचे वाटप करण्यात आले. कोणतीही घोषणाबाजी न करता काढण्यात आलेली ही पदयात्रा शिस्तबद्धरित्या संपन्न झाली. पुण्याच्या इतर प्रभागांच्या तुलनेत प्रभाग क्रमांक 11 परिसरात गुन्हे, पाणी टंचाई, कचरा, राजकीय हस्तक्षेप अशा प्रमुख समस्या कमी आहेत. तरीही जाहीरनाम्यात नमूद करण्यात आलेल्या मुद्द्यांवर अजूनही सुधारणांची आवश्यकता आहे. म्हणूनच CF@11 आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीत नगरसेवक म्हणून निवडून येऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांना आवाहन करते की त्यांनी नागरिकांचा जाहीरनामा मान्य करावा. CF@11चे सदस्य जाहीरनामा मान्य करणाऱ्या उमेदवारांनाच पाठिंबा देतील, असे CF@11चे संदीप भडकमकर यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, माझं नाव संदीप भडकमकर. मी CF@11 ह्या नागरिक मंचाचा म्हणजे सिटीझन फोरम प्रभाग 11 करता जो काम करतो 2018पासनं, त्याचा फाउंडर मेंबर आहे. आम्ही या एरियातल्या प्रभाग 11च्या ओव्हरऑल डेव्हलपमेंट करता काम करतो. हा अपॉलिटिकल ॲक्टिव्ह सिटीजन्सचा ग्रुप आहे की जो विविध एन्क्रोचमेंटपासनं, ट्रॅफिकपासनं वेगवेगळ्या विषयांवरती इंडिपेंडंटली काम करत असतो आणि अपॉलिटिकल नॉन रिलिजियस ग्रुप आहे हा. आत्ताचा जो हा अभियान आहे किंवा हे जी ड्राईव्ह आहे तो अशा करता आहे की नागरिकांचा अवेअरनेस वाढावा आणि दुसऱ्या साईडला जे कॅन्डिडेट्स किंवा जे निवडणुकीकरता उमेदवार उभे आहेत त्यांच्यापर्यंत आमचा नागरिकांचा जाहीरनामा पोचवावा, हा याच्या मागचा उद्देश आहे. आमचे साधारण ह्याच्यामध्ये 19 पॉईंट्स आहेत की जे आम्ही सगळ्या independent of political party, independent of candidate लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. ह्याच्यामध्ये पूर्णपणे सिविक इश्यूज आणि गोष्टी आहेत. आमची अपेक्षा, रादर आमची मागणी अशी आहे की जे कोण कॅन्डिडेट्स ह्या आमच्या नागरिक जाहीरनाम्याला रायटिंगमध्ये इन रायटिंग ॲप्रुव्हल देतील की ह्या मी ॲक्सेप्ट करतोय, आमचे उमेदवार CF@11 हा ग्रुप साधारण 60+ सोसायटीज आणि 11,900+ सिटीजन्सना रिप्रेझेंट करतो आणि ते आमचे जे नागरिक, जे आमचे मेंबर्स आहेत ते फक्त त्याच उमेदवारांना मतदान करतील की जे ह्या जाहीरनाम्याला इन रायटिंग लेखी स्वरूपात त्याला अप्रूव्ह करतील. याच्यामध्ये आमचं कोणावरती काही कंपल्शन नाही आहे. ज्यांना अप्रूव्ह करायचं त्यांना करू शकतात. जसं आम्ही त्यांना मत द्यायचं का नाही हा आमचा प्रेरोगेटिव्ह आहे, तसं त्यांनी तो अप्रूव्ह करायचा का नाही हा त्यांचा प्रेरोगेटिव्ह आहे. पण आम्ही ही सगळी माहिती, म्हणजे एखादा उमेदवार समजा रिफ्यूज करत असेल, एखादा उमेदवार ह्याला पार्शली अप्रूव्ह करत असेल, तर ही सगळी माहिती आमच्या सगळ्या मेंबर्सपर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्याप्रमाणे आमच्या नागरिकांना, मेंबर्सना आवाहन करणार आहोत की त्याप्रमाणे योग्य निर्णय घेऊन त्यांनी त्याप्रमाणे मतदान करावं. हा कुठल्याही राजकीय पक्षाचा, कुठल्याही कॅन्डिडेटचा ह्याच्यामध्ये प्रचार आम्ही करत नाही आहोत. ह्याच्यामध्ये जे आहे ते फक्त पुढची 5 वर्ष नागरिकांना व्यवस्थित समाज कार्य ह्या लेवलला जे निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांच्याकडनं काम व्हावं ह्या अपेक्षेने हे करत आहोत. याच्यामध्ये PMCच्या ऑफिशियलसारख्या गव्हर्नन्सचे इश्यूज पण कव्हर केलेले आहेत. साधारण 19 पॉईंट्स आहेत आमचे. याच्यात जवळजवळ सगळे सिविक इश्यूज कव्हर झालेले आहेत आमच्या एरियाकरता आणि in general also. Thank you.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.